मिल्क प्रॉडक्ट्सचे जे मालक आहेत, जे संचालक आहेत, माझे मित्र प्रशांत यादव यांनी हा जो मोठा प्रकल्प उभा केला आहे आणि आनंद या गोष्टीचा आहे की या प्रकल्पाचं उद्घाटनच मी केलं होतं आणि आता त्याचा फार मोठा विस्तार झाला आहे. तो बघण्यासाठी, त्याची पाहणी करण्यासाठी मी इथं आलो होतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रॉडक्ट जे या ठिकाणी बनवले जातात किंवा हा प्रकल्प जो आहे हा आहे त्याच्यापेक्षा मोठा झाला पाहिजे, ही आमची सगळ्यांची भावना आहे. आणि मी रत्नागिरीला राहत असल्यामुळं, माझा मतदारसंघ रत्नागिरीमध्ये असल्यामुळं अजून हे मिल्क कलेक्शनचं कल्चर जे आहे ते रत्नागिरीमध्ये सुरू झालेलं नाही. तर ते कशा पद्धतीनं सुरू करायचं हे खरं तर त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी, कारण त्या क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी मी इथं आलो होतो. आणि मला खरोखरच अभिमान वाटला की काही कालावधीमध्ये 65 ते 67 प्रॉडक्ट पश्चिम महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रामध्ये जे प्लांट आहेत त्यांना कॉम्पिटिशन करणारे हे बनवत आहेत, हा खरं तर आम्हाला सगळ्यांनाच अभिमान असला पाहिजे. आणि त्यासाठी मी प्रशांत यादवांचं देखील मनापासून तुमच्यामार्फत देखील कौतुक करतो, त्यांचं देखील कौतुक करतो. मी त्यांना रत्नागिरीचं पण निमंत्रण दिलेलं आहे, म्हणजे मतदारसंघात यायचं नाही, चिलिंग प्लांट तिथं टाकायचं, तर त्यांनी ते मान्य केले. त्याच्यासाठी माझ्याकडनं MIDC म्हणून जे काय सहकार्य लागेल ते मी द्यायला तयार आहे. अजून मी त्यांना स्वतःहून विनंती केली की आज तुम्ही 8 ते 10 हजार, 15 हजार शेतकऱ्यांपर्यंत पोचला आहे, भविष्यामध्ये तुम्ही 30, 40, 50 हजार शेतकऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे. इथं जर काय तुम्हाला एक्सपान्शन करायचं असेल आणि माझ्यासारख्या सहकार्याचं काय जर मदत लागणार असेल ते देखील मी त्यांना देण्याची ग्वाही दिलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या मनात जे आहे त्या भावना घेऊन काय मी इथं आलेलो नाही आहे. मी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आणि दूध कलेक्शन रत्नागिरीमध्ये, राजापूरमध्ये, लांजामध्ये कशा पद्धतीनं भविष्यात होऊ शकतं यासाठी इथं आलेलो होतो. आणि त्यांनी देखील हातचं न राखता माझ्याशी सगळीच चर्चा केलेली आहे त्या बाबतीतली. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की आम्ही जर सांघिकपणानं या क्षेत्रामध्ये काम केलं तर हा प्लांट महाराष्ट्रातला नाही, देशातला आदर्शवत प्लांट हा या प्रशांत यादवांच्या नेतृत्वाखाली उभा राहू शकतो याची मला पूर्ण खात्री आहे.
निवडणुकांपूर्वी तुमच्यामध्ये एक संघर्ष पाहायला मिळाला होता आणि ज्या वेळेला तुम्ही ते उद्घाटन करायला आलो होतं तेव्हा तुम्ही एक ऑफर केली होती प्रशांत यादव यांना. त्या राजकीय चर्चा.
राजकारणामधला संघर्ष हा बाकीच्यांसारखा काय आम्ही वैयक्तिक घेत नाही, मी तर वैयक्तिक घेत नाही. राजकारणामध्ये हार जीत ही होत असते.
त्यावेळी संघर्ष असताना ते जर जिंकले असते तरी देखील मी इथं आलो असतो. आणि प्रत्येकाची महत्त्वाकांक्षा असणं काही चुकीचं नाही. आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची लढत दिली. म्हणजे मला असं वाटतं की 7 ते 8 हजार मतं, फक्त 6,000 कमी पडली, म्हणजे 3,000 मतं कमी पडली. ठीक आहे, यावेळी कमी पडली.
राज्यामध्ये जो हिंदी सक्तीवरून जो विषय चालू आहे, त्याच्यावरून हिंदी सक्तीवरून जो विषय चालू आहे, राज आणि उद्धव ठाकरे यांचा आता दोघांचेही मोर्चे आहेत.
हां हां
कसं बघता याच्याकडे?
आपल्याला माहिती आहे, काल मी या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 2020ची शैक्षणिक पॉलिसी म्हणजे एज्युकेशन पॉलिसी ही महाराष्ट्रानं स्वीकारायची की स्वीकारायची नाही यासाठी एक कमिटी तयार केली होती. आणि त्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री मी होतो आणि ती कमिटी डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली होती. आणि त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे, मी तुम्हाला आता माझ्याकडे कागद नाही तर दाखवले असते, त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलं आहे की मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही भाषा पहिलीपासून 12वीपर्यंत कंपल्सरी केल्या पाहिजे. हिंदी सक्ती, सक्ती हा शब्द कुठनं आला? कंपल्सरी याचं मराठी ट्रान्सलेशन जे आहे ते सक्ती आहे. आणि हा अहवाल कॅबिनेटमध्ये दाखल झाला. आता कॅबिनेटमध्ये दाखल झाल्यानंतर त्यावेळी आताचे उबाठाचे जे प्रमुख आहेत ते त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यावेळी जर हिंदी सक्ती करायची नव्हती तर त्यांना पूर्ण राज्याचे अधिकार होते, त्यांनी नाकारू शकले असते. आणि म्हणून दोन मोर्चे आहेत. एक मोर्चा ज्याची व्याख्या मी अशी करतो की ज्यांनी हिंदी स्वीकारली, हिंदी महाराष्ट्रामध्ये सक्तीची झाली पाहिजे असा अहवाल स्वीकारला, त्यांचा एक मोर्चा आहे. आणि एक मोर्चा जो आहे तो राजसाहेबांनी त्यांची एक भूमिका मांडलेली आहे म्हणून मोर्चा आहे. आता आपल्याला बघायचं आहे की हिंदीची सक्ती ज्यांनी करण्याचा अहवाल स्वीकारला ते यांच्या मोर्चात जात आहेत, हे त्यांच्या मोर्चात जात आहेत. तर आपण वेट अँड वॉचची भूमिका ठेवू, बघू. परंतु हिंदी ही सक्तीची नाही, हिंदी ही महाराष्ट्रामध्ये अनिवार्य केलेली नाही आणि भविष्यामध्ये हिंदीची सक्ती होणार नाही ही महाराष्ट्र शासन म्हणून आमची भूमिका आहे.
आणि ह्या सगळ्याचं भांडवल केलं जातं राजकीय असं तुम्हाला वाटतं?
नाही, बघू ना, आता त्याच्यावर सध्या बोलणं काही उचित नाही, कारण साहित्यिकांमध्ये देखील काही गैरसमज झालेला आहे. मी स्वतः मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं मी देखील साहित्यिकांशी चर्चा करणार आहे. पण मराठी भाषेबद्दल आम्ही नुसतं बोललो नाही. आज मुंबईमध्ये नरिमन पॉईंटला 100 कोटी रुपये खर्च करून मराठी भाषा भवन देशातलं चांगलं होतं आहे. ऐरोलीला त्याचं उपकेंद्र होतं आहे. आजच्या म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये JNUमध्ये मराठीला किती थारा होता मला माहीत नाही, पण मराठी भाषेचं अध्यासन केंद्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र JNUमध्ये काढण्याचा आम्ही निर्णय घेतला.
बृहन मराठी मंडळे जी जगभरामध्ये आहेत ती फक्त 17 आहेत, ती 74 करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे, कारण 74 देशांमध्ये मराठी बोलली जाते. आणि बाल साहित्य संमेलन असेल, युवा साहित्य संमेलन असेल, महिलांसाठी साहित्य संमेलन असेल आणि रेग्युलर चालू असलेलं अखिल भारतीय संमेलन असेल, ही मराठीची आपण करतोच. 50 लाखावरनं त्याचं बजेट आपण 2 कोटीपर्यंत नेलं. आता ह्या सगळ्या संमेलनांना आपण पैसे देतो आहे. अनुवादासाठी आपण धोरण स्वीकारलेलं आहे मराठी भाषेला. त्याच्यामुळे मराठी भाषा मंत्री म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे की मराठीवर ज्यावेळी अन्याय होईल त्यावेळी शिवसेना म्हणून काय आम्ही खपवून घेणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आवाज उठवू, परंतु हिंदी सक्तीची केलेली नसताना हिंदी सक्ती केली अशा पद्धतीचं राजकारण करणं म्हणजे कदाचित निवडणुका जवळ आल्या आहेत याची नांदी असू शकेल.
पण हा जो तुम्ही म्हणताय गैरसमज निर्माण झालाय साहित्यिकांमध्ये असेल किंवा नेत्यांमध्ये असेल, सरकारकडून समन्वयाचा अभाव दिसतोय का गैरसमज दूर करण्यात?
नाही, काल राजसाहेबांना आमचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब भेटले, मी देखील साहित्यिकांना भेटणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली बैठक घेतलेली आहे, त्याला एकनाथ शिंदे साहेब देखील उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की ज्यांचा गैरसमज झाला आहे, ज्यांचा काही संभ्रम झाला आहे, तर त्या संदर्भात त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी बैठका झाल्या पाहिजे. त्याचा अहवाल हा मुख्यमंत्री महोदयांकडे देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यातनं मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. पण मी आता माझ्याकडे ते व्हिडिओ नाही, पण आता जे काही मोर्चे काढणारे मंडळी आहेत त्यांनी रेकॉर्डवर असं सांगितलं आहे की तिसरी भाषा तुम्ही हिंदी नाही बोलला तरी चालेल, पण फ्रेंच बोला, जर्मन बोला, अजून काय कन्नड बोला, तामिळ बोललेत ना, माझ्याकडे आहेत सगळे. त्याच्यामुळे राजकारणासाठी सोयीस्कर दुटप्पी भूमिका असून उपयोगाची नाही. म्हणून सुरुवातीला सांगितलं की 7 तारखेचा मोर्चा ज्यांनी हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय घेतला त्यांचा आहे आणि 6 तारखेचा निर्णय हा काही भूमिका मांडणाऱ्या पक्षाचा आहे.
शक्ती पीठ जो मार्ग आहे त्या मार्गाला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. सरकार सक्तीने हे सगळं करतंय, भूमी अधिग्रहण करतंय.
पण माझी विनंती अशी आहे की शक्तिपीठाला एका बाजूला विरोध आहे, म्हणजे सांगलीपासूनचा जो भाग आहे त्या भागातला विरोध आहे, परंतु तिथं परवा कॅबिनेटमध्ये अशी चर्चा झाली त्याला पर्यायी काही व्यवस्था होऊ शकते का, पर्यायी मार्ग होऊ शकतो का, हे आपण बघितलं पाहिजे. आणि शक्तिपीठ हा का फक्त इंडस्ट्रीसाठी रस्ता नाही आहे, तर 3.5 पीठापैकी 3 पीठं त्या रस्त्यावर येत आहेत म्हणून त्याला शक्तिपीठ असं नाव ठेवलेलं आहे. त्याला आपण पंढरपूर कनेक्टिव्हिटी आहे, त्याला अंबाबाई देवळाची कनेक्टिव्हिटी आहे, ज्योतिबाची कनेक्टिव्हिटी आहे, नरसोबाच्या वाडीची कनेक्टिव्हिटी आहे, रेणुका मातेची कनेक्टिव्हिटी आहे, तुळजा भवानीची कनेक्टिव्हिटी आहे. त्याच्यामुळे त्या रस्त्यावरनं अनेक परराज्यातले परदेशातले लोक आपली देवस्थानं देखील बघायला येऊ शकतात आणि एक वेगळं आध्यात्मिक टुरिझम आणि इंडस्ट्रीयल गोष्टी ह्या होऊ शकतात. त्याच्यामुळे सरकार नक्की शेतकऱ्यांची समजूत काढेल आणि शक्तिपीठ करण्यासाठी आम्ही सगळे सकारात्मक आहोत.
राजू शेट्टींनी देखील विरोध केला. ते म्हणतात की एक पर्याय असताना म्हणजे रत्नागिरी नागपूर मार्ग असताना देखील फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि एक आर्थिक फायद्यासाठी हे सगळं केलं होतं.
रत्नागिरी नागपूर कुठं, नागपूर सिंधुदुर्ग कुठं, काय त्याला काय दिशा, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम काय आहे की नाही. रत्नागिरी हायवे हा रत्नागिरीपासून नागपूरला निघालेला आहे, त्याची अलाइनमेंटच वेगळी आहे आणि हा शक्तिपीठ नागपूरवरनं सिंधुदुर्गामध्ये येतो, तो टुरिझमच्या दृष्टीनं, इंडस्ट्रीच्या दृष्टीनं आणि आध्यात्मिक टुरिझमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा
मग तुमच्या सरकारमधलेच हसन मुश्रीफ असेल किंवा प्रकाश आंबेडकर यांचा पण विरोध.
आहे. हसन मुश्रीफ आणि आबिटकरांनी ही कॅबिनेटमध्ये भूमिका मांडली, पण त्याच्यामध्ये सगळ्यांनीच सांगितलं ना, मी देखील सांगणार होतो की पर्यायी मार्ग जिथे अवलंबले जातील. तुम्हाला माहिती आहे का, समृद्धी महामार्गाला देखील विरोध होता. समृद्धी महामार्गाला विरोध करणारे कोण होते? आता मी नावं घेत नाही, परंतु राजकीय बोलल्यासारखं होईल आणि त्याच्यामध्ये प्रशांतजी थोडे अडचणी देतील, कारण ते अजून महाविकास आघाडीमध्ये आहेत. तर मला असं वाटतं की विरोध कोणी केला होता? भाषणं झाली होती हो छत्रपती संभाजीनगरला 5-5 हजार लोकांच्या शेतकऱ्यांसमोर भाषणं झाली की समृद्धी महामार्ग नको आहे. पण आज नागपूरच्या ट्रान्सपोर्टरला तुम्ही विचारलं किंवा मुंबईच्या विचारलं तर 17 तासाचा जो वेळ होता तो 8.5 तासावर आला. त्याच्यामुळे समृद्धी महामार्गामुळे जशी समृद्धी पूर्ण महाराष्ट्रामध्ये यायला मदत झाली, तशी शक्तिपीठामुळे देखील इंडस्ट्रीची शक्ती वाढेल, आध्यात्मिक टुरिझम वाढेल आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील.
साहेब, दोन्ही ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात पवारांनी भाष्य केलेलं आहे, शरद पवारांनी, की सगळे विसरून कोणी एकत्रित असेल तर चांगलं आहे असं म्हणतायत.
मग आम्ही कुठं वाईट आहे म्हणजे? आम्ही कुठं वाईट आहे? कुठच्याही घरामध्ये वाद असू नये या मताचा मी स्वतः पहिल्या दिवसापासूनचा आहे. पण राजकीय विचार एकत्र येतात की नाही आपण सगळ्यांनी जरा वाट बघू ना. आपण एखाद्या मुद्द्यावर दोघांचे मुद्दे एक झाले म्हणजे उद्यापासून त्यांनी गळ्यात गळे घालून आता युती केली असं म्हणण्यापेक्षा आधी हे सगळं होऊ दे आणि मग निवडणुकीला सामोरं जाताना कोण कोणासोबत आहे, कोण कोणासोबत आहे हे निष्पन्न होईल ना. आताच त्याच्यावर भाकीत व्यक्त करणं योग्य नाही.
साहेब, कसाबसाठी बांधण्यात आलेल्या सेलमध्ये आम्हाला ठेवण्यात आलं असं अनिल देशमुख म्हणतायत. माझ्या घरच्या जेवणाच्या डब्यावरती बंदी होती असंही अनिल देशमुख म्हणतात. मात्र राऊतांना अनेक वेळा लपून छपून घरचं जेवण घ्यायचे अनिल देशमुख म्हणतायत. अनिल देशमुखांनी सांगितलेला हा सगळा किस्सा आहे.
हा वाद अनिल देशमुख आणि संजय राऊतांनी बसून मिटवावा ना. तुमचं जेवण कोणाला मिळत होतं, काय करावं, आम्ही कसं काय सांगणार? मी तर कधी गेलो नाही तिकडे, त्याच्यामुळे जेवणाचा पण प्रश्न आला नाही आणि काय मागवण्याचा पण प्रश्न आला नाही. त्याच्यामुळे ज्यांना कुठचं काय मिळालं किंवा कुठचं नाही मिळालं, दोघांनी एकत्र बसावं, चर्चा विनिमय करावं आणि एकत्र प्रेस घ्यावी 9:30 वाजता. पण जे कोण सांगताय तरी सचिन वाझेला देखील सरकारमध्ये का घेतलं होतं याचं पण उत्तर द्यावं ना.
भास्कर जाधव यांचं पुन्हा एकदा काल नाराजीचे स्टेटस बघायला मिळाले.
आता मी इथं मिल्क प्रॉडक्ट बघायला आलो आहे. हां, काय म्हणले ते?
दिव्याला तो तेवत असतानाच तेलाची गरज असते, तो विझल्यानंतर तेल टाकून काय
आता ते कुठच्या अर्थानं म्हणाले मला माहीत नाही, पण माझी भूमिका त्यांच्याबद्दलची मी स्पष्ट केली. ज्या दिवशी त्यांनी निवृत्तीच्या बाबत चर्चा केली तरी त्या दिवशी माझ्यावर देखील त्यांनी टीका केली आणि तो शेवटी प्रत्येकाचा विरोधी पक्षातल्या माणसाचा अधिकार आहे. पण माझं स्पष्ट मत आहे की भास्करराव जाधवांनी अनेक वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे, अनेक वर्ष ते निवडून येत आहेत. त्याच्यामुळे त्यांनी निवृत्ती घेणं हे कोकणाच्या विकासाच्या दृष्टीनं योग्य नाही, आमचं सगळ्यांचंच मत असेल. कारण शेवटी राजकारणामध्ये विरोधाला विरोध होऊ शकतो, कारण ही लोकशाही आहे. सगळंच माझ्या मताप्रमाणे होईल किंवा सगळंच त्यांच्या मताप्रमाणे होईल असं होणार नाही. पण अशी व्यक्ती राजकारणामध्ये असावी हे मी चिपळूणमध्ये पुन्हा एकदा सांगतो. आणि ते माझ्यावर जे रागानं बोलले तो माझ्यावरचा राग नाही आहे, तो मातोश्रीवरचा राग आहे. कोणतरी आपला माणूस लागतो राग काढायला, म्हणून त्यांनी माझ्यावर टीका केलेली आहे, बाकी काहीच नाही.
मग त्यांच्या मतदारसंघातली MIDC रद्द केली, त्याच्यावरून पण तुमच्यावरती MIDC जी रद्द झाली गुहागरमधली, त्यावरून पण तुमच्यावरती टीका केली.
हां, नाही, 100% MIDC रद्द करू नये ही भास्कररावांची मागणी होती, ती काय मी नाकारत नाही, ते रेकॉर्डवर पण आहे. मी त्यांच्यावर मिटिंग देखील घेतली होती, <clears throat> माझ्याकडे मिनिट्स देखील आहे. परंतु त्या 14 गावातल्या शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता त्यांना देखील मी समजवण्याचा प्रयत्न केला. पण जर लोक जागाच देत नसतील आणि लॉ अँड ऑर्डर होणार असतील या कारणापोटी तुम्ही रद्द केली. पण भास्करराव जाधवांची 100% मागणी होती की त्या ठिकाणी MIDC व्हावी.
मुंबई गोवा महामार्गाच्या खड्ड्यावरून पुन्हा एकदा वाहन चालकांना पण त्रास होतोय, इथल्या स्थानिकांना पण त्रास होतोय.
आत्ताच मला महामार्गाच्या कार्यकारी अभियंता भेटला आहे, त्यांना मी सूचना केलेल्या आहे की जिथं जिथं पूल आहेत त्याच्या बाजूला सर्व्हिस रोड जे आहेत तिथे खड्डे पडलेले आहेत, हे देखील तातडीनं भरणं गरजेचं आहे. गणपती आता जवळ आलेला आहे, गणपतीच्या दृष्टीनं सगळा रस्ता चांगला असणं गरजेचं आहे. पण मला खात्री आहे की या गणपतीमध्येच अशी परिस्थिती चाकरमान्यांना बघायला मिळेल. पुढच्या वर्षी चाकरमानी 5 तासामध्ये सिंधुदुर्गात, 3.5 तासामध्ये चिपळूणमध्ये आणि 4.5 तासामध्ये रत्नागिरीला पोचतो.
सर, गुणरत्न सदावर्ते यांनी शिक्षण मंत्र्यांना पत्र दिलंय. राज ठाकरेंच्या मोर्चांना परवानगी देऊ नका, गुणरत्न सदावर्ते म्हणतायत. मोर्चा काढल्यास त्यांना ताब्यात घ्या.
आता ते बोलले, त्यांनी पत्र दिलं, हा प्रश्न त्यांचा आहे ना खरा. त्यांना विचारा का पत्र दिलं, कशासाठी दिलं. सदावर्तेंनी पत्र दिलं काय ते शासनाला विचारून दिलं नाही किंवा शालेय शिक्षण मंत्र्यांना विचारून दिलं नाही. आणि शालेय शिक्षण मंत्र्यांना कुठच्याही मोर्चाची परवानगी द्यायचे अधिकार नाही, ते प्रशासन देत असतं, पोलीस प्रशासन देत असतं. ते पोलीस प्रशासन आणि ते बघतील.